कंप्लीट करतो, कारण की ते गरजेचं आहे. कारण की लढाई भावनिकतेवर चालणारी नाहीये. भावनिकतेवर चालेल, पण त्याला जर संविधानाची जोड असेल, कायद्याची जोड असेल तर आपण जिंकू शकतो, बरोबर आहे? तर आता लिस्टमध्ये तुम्हाला सगळ्यांना कळलं की कुठल्या कुठल्या राज्यात धनगडचं धनगर केलंय आणि कुठल्या राज्यात राहिले. आपली 3 राज्य राहिल्यात. ती 3 राज्य कुठली तुम्हाला सांगतो, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र. आता मजा बघा इथं सर, बिहार स्टेटमध्ये इंग्लिशमध्ये DHANGAR Dhangar, खाली काय हिंदीमध्ये प्रोनाऊन्सिएशन केलंय दांगड. आता धनगर जर लिहिलंय तर दांगड का? तर इथे एक विषय, आपलं संविधान हे इंग्लिशमध्ये लिहितात आणि त्या त्या राज्यानुसार तिथल्या तिथल्या भाषेनुसार ते मराठीत रूपांतर असेल महाराष्ट्रातलं, असं केलं जातं. मग जर इथं धनगरला धांगड म्हणतात, झारखंडमध्ये धनगरला डांगर म्हणतात, ओडिसामध्ये धनगरला धांगर म्हणतात, तर मग तुम्ही इथं धनगरचं धनगर करू शकता. तर आमच्या महाराष्ट्रात तुम्ही DHANGAD च्या ऐवजी DHANGAGR करा. मग इथल्या आमच्या भाषेनुसार ते धनगर होतंय. आणि रेफरन्स काय आहे? तर 3 स्टेट आहेत. आणि कधी केलंय? 2015ला केलंय. ह्या एका मुद्द्यावर आम्ही आता ही केस पण जिंकू शकतो, कारण की 2014ला हे झालं नव्हतं. 2014ला धनगड होतं, हे यांना 2015ला केलंय आणि आता ही ज्योत परत पेटली आहे. ही आपली USP आहे, हे आपल्याला हेच म्हणणं आहे. बर, ते पण झालं. तर मग मला आता इथे एक गोष्ट सांगायची की डिसेंबर 2022 सर, मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यात बाबा अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये कोणाला सामील केलं का, कोणाची दुरुस्ती केली का, तर आपण बघू ती. आता हे लक्ष्मीकांत म्हणून UPSC ची मुलं अभ्यास करतात त्यांचं पुस्तक आहे, बरोबर? त्यातलं पान, 4 राज्यांमधील अनुसूचित जमाती यादी सुधारणेसाठीचे विधेयक संसदेत सादर. कुठं? संसदेत. संसद कुठं आहे? दिल्लीत. संसद म्हणजे काय? लोकसभा आणि राज्यसभा. आता हे सगळ्यांना माहिती तरी मी सांगतोय का, तर माझी जी भावंड आहेत उद्याची, जी 9वी 10वी 12वी कक्षा त्यांनाही कळलं पाहिजे, कारण की ज्यावेळेस संघटन मोठं होईल त्यावेळेस आपल्याला दिल्ली हलवायला टाइम लागणार नाही आणि आपण ते हलवू.
पण त्यासाठी शिफारस जाणं गरजेचं आहे. बरं, ह्याच्यात मी सांगतो, परत तोच क्लॉज आहे तरी सांगतो. सरकारने राज्यघटना अनुसूचित जमाती आदेश 1950 मध्ये प्रस्तावित दुरुस्त्यांद्वारे तमिळनाडू, कर्नाटक, हिमाचल प्रदेश, छत्तीसगड या 4 राज्यांमधील अनुसूचित जमातीच्या यादीत बदल करणारे 4 विधेयक डिसेंबर 2022 मध्ये लोकसभेत सादर केली. त्यापैकी 2 विधेयक संसदेने मंजूर केली. आता कुठली 2 विधेयक? तर प्रास्ताविक दुरुस्त्यामध्ये तमिळनाडूच्या अनुसूचित जमाती ST यादीमध्ये नरी कोरावन आणि कुरी रक्कन या डोंगरी जमातींचा समावेश करण्याबाबतचे विधेयक संसदेने मंजूर केले. म्हणजे कर्नाटकात काय झालं सर, तमिळनाडूत काय झालं सर, तर 2 अशा जाती होत्या, नरी कोरावन आणि कुरी विरक्कन. त्यांना वाटलं बाबा ह्या जाती पीडित आहेत, यांना मागासवर्गीयामध्ये टाकलं पाहिजे. त्यांचा त्यातल्या राज्य सरकारने ठराव दिला, शिफारस केली आणि त्यांना सामील करून घेतलं. म्हणजे तिथलं होतंय. आता दुसरा जो कर्नाटकचा विषय मी सांगणार आहे ना, तो आपल्या महाराष्ट्राला मिळता जुळताय. काय, कर्नाटकच्या ST यादीत आधीच वर्गीकृत केलेल्या कडू कुरबा जमातीला समानार्थी शब्द बेट्टा कुरबा शब्दाचा समावेश करण्याचे विधेयक संसदेने मंजूर केले. म्हणजे काय, आता किती फरक आहे बघा, कडू कुरबा आणि बेट्टा कुरबा किती साम्य आहे. पण धनगर असा शब्द आहे ज्याच्यात ना वेलांटी ना उकार आहे ना स्वल्पविराम आहे ना अजून काय, सरळ सरळ धन गड असे, आणि तरी होत नाही यार. का होत नाही? याची कारणच अशी की आम्ही कधी बघितलंच नाही, आणि ज्यांना बघितलं त्यांना सांगितलं, पण 4 भिंतींच्या आत सांगितलं असं असेल, पण त्यांना आम्हाला जाग केलं म्हणून त्यांच्या पुढे मी नतमस्तक होतो. मग कोण आहे ते? BK कोकरे साहेब आहेत आमचे, अण्णासाहेब डांगे आहेत, त्यानंतर न गोपीचंद पडळकर साहेब आहेत, त्यानंतर महादेवजी जानकर आहेत. ठीक आहे हो का, त्यांचं ते करतायत, तेही लढतायत, आम्ही लढतोय, आम्हाला आमचा त्यांना विरोध नाही, बरोबर आहे. पण मला असं वाटतंय, मी खरं म्हणजे का नाही, माझ्या वयाची जी पोर आहेत ना त्यांच्यासाठी उपोषणाला बसलोय. सकाळी मला महादेव जानकर साहेबांचा फोन आला, सॉरी उत्तमराव जानकर साहेबांचा, कारण की परवा मी बारामतीत गेलो होतो आणि हे सगळं समजावून सांगत होतो. त्यावेळेस जानकर साहेब माझं ऐकत होते, मध्ये मध्ये मला सांगत होते, आणि त्यांना मी हे पत्र दाखवलं. आणि सकाळी त्यांना मला सांगितलं की गणेशराव तुम्ही वयानं खूप लहान आहात, 32 वर्षाच्या आहात, तुम्हाला त्रास होईल असं होईल. म्हणजे एक वडीलधारे मला समजवणे त्यांचं कर्तव्य आहे. मी त्यांचं ऐकलं, पण मी म्हणलं सर मी खूप पेटलोय, मला झोपच लागत नाही.
रात्री मला झोप लागली नाही आणि अभ्यास झालाय तर भ्यायचं कशाला, बरोबर आहे ना? तर हे पत्र आता मी सांगतो, त्याच्या अगोदर मला हे वाचून दाखवायचंय. आता हे काय आहे? शिवसेना भारतीय जनता पार्टी रिपाई महायुतीचं सरकार होतं 2014ला. त्यांना आमचे खासदार साहेब राज्यसभेवर त्यांना खासदार म्हणून चान्स दिला भारतीय जनता पार्टीनं. त्यांना एक पत्र लिहिले साहेब. कुणी लिहिले? सुभाष देसाई शिवसेना नेते, देवेंद्र फडणवीस भाजपा प्रदेशाध्यक्ष, त्यांना लिहिले. काय लिहिले तर सगळं काय वाचत नाही, खालची एक टायटल लाईन वाचतो. धनगर व धनगड हे दोन्ही एकच असून राज्यातील धनगर जमातीस अनुसूचित जमातीच्या सवलतीच्या अंमलबजावणीचे कलम खास करून समाविष्ट केले जाईल. तरी समस्त समाज बांधवांनी आशीर्वाद महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे असावेत अशी विनंती करतो. आपला नम्र दोघं. 9 वर्ष झालं असंच चाललंय. बरं, त्याच्यावर एक गोष्ट झाली की आमचे महात्मे साहेबांना खासदारकी भेटली, खासदारकी भेटली, चांगलं झालं. धनगर समाजाचे त्यांना प्रश्न मांडले आणि धनगर समाजाचा ज्यावेळेस प्रश्न मांडला त्यावेळेस अर्जुन मुंडा हे केंद्रीय मंत्री आदिवासी विभागाचे, त्यांना एक लेटर लिहिलं. लेटर काय आहे साहेब? विकास महात्म्यांना त्यांना 31 ऑगस्ट 2021 ला लेटर दिले. त्यांना खासदारकी कधी दिली आणि लेटर भेटायला 21 उजाडलं. मग 4 वर्षात साहेबांनी काय काय केलं मी नाही सांगणार, तुम्ही तुमचं बघा आता, बरोबर आहे? कारण की आपल्याला कोणावर टीका करायचं नाही, आपला फंडा क्लिअर, बरोबर ना? चुकीचं बोलतोय का मी? चुकीचं बोललो तर मला सांगा, आपण लहान आहे, तुम्ही सगळे मोठे, बरोबर? आता काय लेटर दिले? प्रिय श्री विकास महात्मेजी, मेंढपाळ समाजाचे ST यादीत समावेश करण्याच्या मागणी, बघा आता काय लिहिलंय, समावेश करण्याच्या. वकील साहेब तुम्ही सांगा, आपण समावेशाची मागणी करतोय का? करतोय का? जोरात सांगा, करतोय का? अरे हम पहले से ही इन्क्लुडेड है, हम पहिल्यापासूनच त्यात आहे ना. दुरुस्ती करा, दुरुस्तीची मागणी करा. आतापर्यंत 14 खासदारांनी संसदेत आमचा धनगर समाजाचा प्रश्न मांडला. मग ते शिवसेनेचे असतील, बीजेपीचे असतील, एनसीपीचे असतील, कुठल्याही सगळ्या पक्षाचे असतील, काँग्रेसचे असतील, पण सगळ्यांनी यार हेच मांडलं की समावेश करा. आता इथं घोळ काय माहितीये का सूरज भैया, समावेश करा म्हटलं का की मग निकष कंप्लीट करा. आता मला सांगा सर, तुम्ही वकील आहे, तुम्ही वकील आहे, इथं खूप सारी माणसं आहेत शिकलेली आहेत सगळी. अहो आता SC ST मधली माणसं तशीच राहिल्यात का हो?
म्हणजे आता XYZ आदिवासी विभागाचा कोण मंत्री असेल तो काय कपडे घालून फिरत ना, म्हणजे उघडाच फिरतो का आता? चेंज हा प्रकृतीचा नियम आहे. मला सांगा गणेशराव, तुमच्या वडिलांचे वडील जसे होते तसे आता तुम्ही का? माझे वडील मेंढपाळ, अशिक्षित, आत्ता मेंढरे ऐकले आम्ही, मग मी काय तसाच राहू का? आरक्षण का देताय आम्हाला तुम्ही? की बदल व्हावा, समाजात बदल व्हावा. आरक्षण एक दिवस बाबा सगळा समाज सुधारला तर नष्ट होईल, हे यानं दिलंय ना. मग तुम्ही जर आता आमचा निकष बघत बसला तर हॉटेल का मॅच,
यांचा नंबर द्या.
हॉटेल का मॅच नाही ना होणार. मग प्रश्न येतो, मग तुम्ही कशाला मागताय? अहो आम्ही ऑलरेडी there, आम्ही ऑलरेडी तिथं आहे, तुम्ही दुरुस्ती करा नाही. मग मला महादेव जानकर साहेब म्हणले, मग का करा नाही दुरुस्ती? उत्तमराव जानकर सॉरी. मग म्हणलं साहेब बारामतीच्या परवा दिवशीच्या ह्याच्यात का दुरुस्ती करा नाही? तर मामा का दुरुस्ती करा नाही सांगतो, आणि इतर राज्यात का केलं? विषय असा आहे की ह्या 3 राज्यामध्ये ना धनगर समाज आमचा छटाक बरे, शब्द चुकले तर माफ करा, छटाक बरे. त्या महाराष्ट्रात धनगर 1.75 कोटी आहे. मराठा समाजाच्या नंतरनं महाराष्ट्रात 2 नंबरची लोकसंख्या असलेला धनगर समाज आहे. मराठा समाजाचे आमदार किती? 170. धनगर समाजाचे आमदार किती? 1. का? खासदार किती? 0. मग आमची माणसं म्हणतात अरे शिफारशीची मागणी का करतोय, वर तुझं बोलायच कोण नाही. मग तुम्हाला माहिती संविधानानं एक अधिकार दिलाय आंदोलनाचा. ज्या वेळेस सभागृहात कोण नसेल ना, ते सभागृह हलवण्याची ताकद समाजात असते, आणि ते जरांगे पाटलांनी करून दाखवलं, बरोबर आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी संघटित व्हा, विषय समजून घ्या आणि राईट वे मध्ये मागणी करा. आता आमचे सगळे समाज बांधव अंमलबजावणी करा अंमलबजावणी करा म्हणतायत, बरोबर आहे. पण काय झालंय, मिसअंडरस्टँडिंग लय झालंय सर. अंमलबजावणीच करायची आहे, पण हा विषय राज्य शासनाच्या अखत्यारीतला प्लस केंद्र शासनाच्या अखत्यारीतला आहे. फक्त राज्य शासनाच्या आहे का? मग समजा आता ही लोणंद मधलं लयच पेटलं आंदोलन आपलं आणि अख्खा महाराष्ट्र इथं उभा राहिला, तर महाराष्ट्र सरकार काय करणार माहिती का? बरं ठीक आहे, तुम्ही ताकद दाखवली, सगळे केले, शिफारस पाठवतो. मग काय करायचं? तुम्ही म्हणणार शिफारस पाठवली की आता, मग दिल्लीत जायला तयार आहात का?
हा, आता नानांनी जो प्रश्न विचारला ना एकदम रास्त आहे. नाना, सर्टिफिकेट भेटेल की कसं माहितीये का, ज्यावेळेस ड तर झालं ना सर्टिफिकेट भेटेल. आता हे अधिकार कोणाला आहे? तर संसदेला. मग ही आपला नाही, तिथं आपण आहे की. अरे 1.75 कोटीची जमात आहे, येणार का नाही दिल्लीला? शिफारस दिल्या. अरे हलू की गदा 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 गदा, बघू काय होतंय, बरोबर ना? पण पहिल्यांदा काय केलं पाहिजे, शिफारस गेली पाहिजे. आणि म्हणून साहेब आम्ही इथं बसलोय, अंमलबजावणी करायची का करायचीच, पण पहिली पायरी शिफारस करा. नाना, शिफारस कधी झाली ती माहितीये का? ती पत्र वाचायचं ठेवलं मी, कुठे गेलं हो का? बरं का, थोडा वेळ लागेल, बेर करा, कारण की आता सांगितलं मी परत काय बोलणार नाही, कारण की मला माहित नाही. जर मातोश्रींचा आशीर्वाद राहिला तर बोलील, नाही राहिलं तर थोडा गळटल, त्यामुळे भाषण कमी करेल, त्यामुळे आजच बोलू दे मला, परत काय बोलणार नाही. तर शिफारस कधी केली ती ह्यात लिहिलंय या अर्जुन मुंडा साहेबांनी. काय लिहिलंय आता? मेंढपाळ समाजाचा एसटी समावेश, एसटी यादी समावेश करण्याच्या मागणीवर तुम्ही राज्यसभेत विशेष उल्लेख करून उपस्थित केलेला प्रकाराचा कृपया संदर्भ घ्या. काय? भारत सरकारने अनुसूचित जाती आणि जमातीच्या याद्या निर्दिष्ट करणाऱ्या आदेशामध्ये समावेश करणे, वगळणे आणि इतर फेरफार करण्याचे दावे ठरवण्याची पद्धत निश्चित केल्या आहेत. कार्यपद्धतीनुसार संबंधित राज्य, केंद्र शासित प्रदेश प्रशासनाद्वारे शिफारस केलेल्या आणि न्याय्य ठरलेल्या आणि Registrar General of India RGI आणि राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग NCST यांनी सहमती दर्शवलेल्या प्रस्तावांचाच विचार केला जाईल आणि कायदा सुधारणा केली जाईल. या मंजूर पद्धतीनुसार प्रस्तावावरील सर्व कारवाई केली जाईल. ही प्रोसेस सांगितली अर्जुन मुंडा साहेबांनी, बरोबर? आणि बरोबरच हीच प्रोसेस आहे. त्यातली पहिली पायरी आपण इथनं चालू करणार आहे शिफारसीची. मग काय लिहिलं याच्यात? महाराष्ट्र शासनाने 1979, 1901, मी माझा 93चा जन्म आहे, 32 वर्षाचा आहे मी, लावा 1979 आणि 2023. 1979 साली महाराष्ट्राच्या ST यादीत धनगर समाजाचा समावेश करण्याची शिफारस केली होती. आज तागायत झाली नाही बांधवांनो, त्याची कोण मागणी करत नाही. का करत नाही? तर जो आपला मेंढका आहे ना पुढे चालणारा, आपण बकरी, बरोबर ना? आमचा मेंढका सांगत नाही तर आम्ही कसं काय जायचं तिकडं? आणि म्हणून मग ही वाचलं आणि बोलतोय आता, बरोबर ना सर? बर, थोडं थोडं होईल असं समावेश करण्याची शिफारस केली होती. त्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारने 1981 मध्ये सूचित केले की धनगर समाज STचे निकष पूर्ण करत नाही आणि म्हणून राज्यातील STची यादीत धनगर समाजाचा समावेश करणे आवश्यक मानले जात नाही. कार्यपद्धतीमध्ये नमूद केलेल्यानुसार राज्याच्या अनुसूचित यादीच्या जमातीच्या याद्या निर्दिष्ट करणाऱ्या आदेशामध्ये समाविष्ट करण्याची ती काय आहे ती. आता मला सांगा, शिफारस कोणी केली ती? महाराष्ट्र सरकारने. कधी केली ती? 1979ला. मग 81ला माघारी का मागावली? कोण खेळतंय आपल्यावर? बर, तो NCST काय? National Commission of Schedule Tribe. ही कोणाची संस्था आहे? नॅशनल कमिशन म्हणतोय म्हणजे भारत सरकारची. मग भारत सरकारला ठरवू दे ना निकष कंप्लीट करतात का नाही. तुम्ही कशाला सांगताय निकष कंप्लीट करत नाही? मुळात ही मागणी चुकीची आहे. पण जर डिसिजनच घ्यायचंय, मग तुम्ही 3 वर्षात राव इलेक्शन पुरतं आमचं 1979ला पाठवता, इलेक्शन झालं की 81ला माघारी घेताय ना, आमचा एक पण बांधव ह्याच्या बोलत नाही. आणि ह्या जो उत्तर भेटायला आमच्या लोकांना किती टाइम लागला बघा. मग त्याच्यात लय पर्याय निघले ना ना, त्यात लय पर्याय निघले. बरं, खालचं मी काय वाचत नाही, ते गौण ते कशावर कशावर काम करतात तो विषय हे पण सोडून दे, बरोबर. हे झालं. त्यानंतर आपला कसा समावेश झाला NT मध्ये, BK कोकरे साहेबांनी आंदोलन केल्याच्या नंतरचा तोही विषय, बरोबर. ही एक राजपत्र आहे माझ्याकडं, 4 ऑगस्ट 2023, ऑगस्ट महिन्यातले. मध्य प्रदेश सरकारनं शिफारस केली साहेब केंद्राला की बाबा आमच्या ह्याच्यात स्पेलिंग मिस्टेक झाली या, तुम्ही ती बदलून द्या. काय स्पेलिंग मिस्टेक झाली या? काही मध्य प्रदेशची STची यादी काय लिहिलंय? ओरॉन दांका धनगड. मध्य प्रदेश शासनाचं म्हणणं होतं की हिंदीतला जो अनुवाद आहे ना तो चेंज करा. मग इथं काय केलंय? द न ग ढ ड ड ढगाचा, बरोबर आहे, तो चेंज करून आमचा ड करून द्या. आणि त्यांना दिलं राव. ही 2023 4 ऑगस्ट, 4 ऑगस्ट 2023 बघा खाली लिहिले ओरॉन दांका धनगड. बघा साहेब, त्यांचं होतंय आपलं काय नाही, कारण की राईट वे मध्ये मागणी नाही. मला माहिती आहे समाज बांधवांनो, आमची जी टीम उच्च न्यायालयात केस लढते ना, त्यांचं हे म्हणणं आहे की ह्या वेनं गेलं पाहिजे. पण त्यांचं असं म्हणणं आहे वकील साहेब की ह्याला टाइम लागेल, कारण की ते 70 वर्षापासून लढाई लढतायत, त्यांना माहिती धनगर समाज एकत्र व्हाय नाही, जरांगे पाटलांसारखी ताकद दाखवा नाही. मग ते म्हणतायत की बाबा आपण पर्याय नंबर 2 निवडू, बरोबर आहे. पर्याय नंबर 1 हाच आहे.
हाच आहे, मी सांगतोय तोच आहे. ते आपली उच्च न्यायालयाची टीम पण मान्य करतेय आणि तुम्ही सगळे मान्य करताय आता, का नाही करत? हा का नाही? जोरात हा का नाही? बरोबर. आता हे झालं. आता हे मी जवळपास हे कंप्लीट केलंय, एक फक्त लाईन मला वाचून दाखवू दे, बरोबर. आता त्यानंतर मला साहेब तुम्हाला एक गोष्ट सांगायची की 1953ला देश स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर 1950ला संविधान आपल्याला दिलं. 53ला काकासाहेब कालेलकर नावाचा आयोग स्थापन केला. काकासाहेब कालेलकर आयोगांना सांगितलं की तुम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये जावा भारतात, आणि तुम्हाला ज्या ज्या जाती वाटताय की एसटी मध्ये घ्यायला पाहिजेत त्यांच्या आम्हाला लिस्ट द्या. साहेब काकासाहेब कालेलकरांना 82 नंबरला धनगर कुरबा धनगर लिहून दिलत. विषय काय झाला साहेब, काकासाहेब कालेलकर अमान्यच केला, इम्प्लिमेंटच नाही झाला, म्हणून आम्ही राहिलो, बरोबर. त्यानंतर ना आमचे एक बांधव आहेत मिलिंद कटवारे, यांना सर्वोच्च न्यायालयात केस दाखल केली की धनगर समाजाचा एसटी मध्ये समावेश करा. आता समावेश समजायला थोडा टाइम लागलाय, पण समावेशाची केली मागणी. तर त्या कोर्टचा निकाल आहे. आता तो म्हणताला असा निकाल असतो का, मी तेवढाच काढलाय बरं का. काय निकाल? महाराष्ट्र शासन विरुद्ध मिलिंद कटवारे व इतर या विशेष अनुज्ञा याचिकेमध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 28 नोव्हेंबर 2000 मध्ये अंतिम निर्णय देताना राष्ट्रपतींनी जाहीर केलेल्या अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये शासनास म्हणजे महाराष्ट्र शासनास किंवा त्या त्या राज्यातल्या शासनास कुठल्याही न्यायालयास व इतर कोणत्याही प्राधिकाऱ्यास कोणताही बदल सुधारणा करण्याचे अधिकार नसल्याचे निरीक्षण केलेले आहे. राज्यघटनेच्या कलम 342(1) नुसार अनुसूचित जमातीच्या यादीत एखाद्या जमातीचा समावेश करणे किंवा वगळणे हा अधिकार फक्त आणि फक्त कुणाला आहे? तुम्ही सांगा कुणाला आहे? जोरात कुणाला आहे? कुणाला आहे? मग कुठं जायचंय? मग त्याची पहिली पारी शिफारस. आणि म्हणून 1979 पासून जी शिफारस गेली नाही ना, ती ह्या लोणंद मधल्या आंदोलनामुळे गेली पाहिजे.
कारण की आमचे धनगर बांधव त्यांना सलाम आहे माझा. मी त्यांच्या आता लाईनीत बसलोय, चौंडीत बसलेत, बारामतीत बसलेत, कुठं कुठं मोर्चे निघतायत. Is a warrior, ते वॉरियरच आहेत, योद्धेच आहेत. मी आज बसलोय, बहु कुठपर्यंत तग धरतोय, पण या स्टेजवरनं, या लोंढातनं, या तालुक्यातनं केंद्राला शिफारस पाठवण्याची पहिली ज्योत या खंडाळा तालुक्याने केली पाहिजे. आणि याच्यामध्ये ही मी एकटा नाही करू शकत. हे जे खंडाळा तालुक्यातले, फलटण तालुक्यातले, पुरंदर मधले, अजून माळशिरस असेल, सगळ्यांना इकडे बोलवा, सगळ्यांना सांगा समजून मी काय बोलतोय ते, आणि शिफारसीची मागणी करा. मागणी बरोबर आहे का? आता तुम्ही म्हणताल की महाराष्ट्र शासन शिफारस कसं काय करणार, बरोबर आहे. आतापर्यंत प्रॉब्लेम होता साहेब आम्हाला शिफारस करायला, मागणी करायला. काय होता, 2019 पर्यंत आहे ना महाराष्ट्र शासन ऐकतच नव्हतं, सारखं ते टीस नियम. आता टीस नियम लिही तर टीसचा अहवालच दाखवला नाही. आता काय माहिती त्यात काय लिहिलंय माहिती का? आणि आम्ही तर बाबा अशी या, आम्हाला जास्त हे नको. हा लढाई सांगा काय करतो. अहो या सगळ्या धनगर बांधवांना रस्ता अडवला. आमचे BK कोकरे साहेब बारामतीचे इथं खंडाळमध्ये आले, बोगदा अडवला आणि एनटीचं आरक्षण घेतलं, बरोबर आहे का नाही? आमच्या धनगर बांधवांना, मी नव्हतो सॉरी त्याबद्दल, आमच्या धनगर बांधवांना मागचे 2 तास रस्ता अडवला आणि एका झटक्यात सह्याद्री अतिथीगृहाला मीटिंग लागली. म्हणजे आपली ताकद आहे, बरोबर आहे. आता मला काल तिथं बसायचं होतं, आपल्या साहेबांनी स्मारक बांधलंय तिथं, का तर मी जरी डगमगलो तरी ऊर्जा स्रोत वर आहे, इथं पण आहेत, पण तिथला विषयच वेगळा होता. पण काही कारणास्तव नाही भेटली परवानगी, आम्ही बसलो इथं, बरोबर आहे. तर आता शिफारस कशी करायची हा प्रश्न आहे सगळ्यांना, बरोबर. तर साहेब आम्हाला महाराष्ट्र शासनाने म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी, ते तर लय दिवस झालं सांगतायत देतो देतो देतो, कधी देणार आहेत काय माहिती. 19ला आम्हाला एक शपथपत्र दिलं आणि ॲफिडेविट दिलं, बरोबर आहे. एवढं चालू होतं की त्यांना 19ला देऊन परत 22 आणि 23ला दिलं का? तर शपथपत्र असून धनगर समाज जागाच व्हाय नाही अजून. मग द्या अजून एक, काय होते तेव्हा? ही अशी पण झोपलेलीच आहेत. म्हणजे एक म्हणला होता नेता की जर झोपलेली तर अजून एक घुंगडी टाका त्याच्यावर, जागी होऊन देऊ नका. का तर आम्ही जर जागी झालो का तर फक्त महाराष्ट्रातलं राजकारण नाही बदलत, देशातलं बदलतं. 60% आरक्षण आहे एसटीला, 25 आमदार आहेत आदिवासी समाजाचे, आणि आपण एसटीत गेल्यावर काय होईल? काय होईल? 50 आमदार, कोण अडवल आपल्याला?
50 आमदार आमच्या पोरांना ऍडमिशन, बरोबर, माझ्यासारख्या पोराला ऍडमिशन काय काय म्हणजे येणाऱ्या पिढीला खासदार. आता जे आपण म्हणतोय ना वकील साहेब की आमचं वर कोण बोलायच नाही, मग काय करायचं, वाट बघत बसायची का? जानकर साहेब म्हणतात तसं की बाबा माझा एक पक्ष आहे, त्या पक्षात आम्ही वेगवेगळी माणसं उभी करू, त्यांना तुम्ही निवडून द्या, सभागृहात घालवा, मग बोलतो. आहे का टाइम? 5-5 वर्ष वाया चालले तर, बरोबर आहे का नाही? मग तेवढा टाइम आहे का? तेवढा टाइम नाही. म्हणून आपण कशी शिफारस केली पाहिजे? जर महाराष्ट्र शासन मान्य करते की या राज्यामध्ये धनगड नाहीत, आहेत ते धनगर आहेत, बरोबर आहे. तुम्हाला मी लिस्ट काढली सर, मी बघितलं 2011च्या जनगणनेमध्ये महाराष्ट्रात किती धनगड येतं बरं का, 53,000 धनगड दाखवले तर महाराष्ट्रात धनगडा. आणि आपल्या सातारा जिल्ह्यात किती आहेत माहिती का? 274. कुणाला गुंतवायचं चाललंय? आता जी जात तुम्ही एका साईडला लिहून देताय की धनगडच नाही, मग धनगड नाही तर मग आहेत कोण? तर धनगर आहेत, बरोबर आहे. आता धनगर आहे तर इतर राज्यात तुम्ही धनगडचं धनगर करताय, मग महाराष्ट्रात काय प्रॉब्लेम आहे? आणि मग तुम्ही शपथपत्र देताय महाराष्ट्र शासन आम्हाला, तर महाराष्ट्र शासन मान्य करते की या राज्यामध्ये धनगड नाहीत, धनगर आहेत. तर त्याच्या आधारे लवकरात लवकर महामहिम राज्यपालांनी राष्ट्रपतींना शिफारस का केली नाही? हा प्रश्न आहे माझा, आणि हा प्रश्न महाराष्ट्रातल्या धनगर समाजाने विचारायला पाहिजे, बरोबर आहे ना? पटतंय का? पटतंय का? हा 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 म्हणा की पटतंय का? जर याच्यात शंका असेल तर मला सांगा. मग आमचे जाणते वकील साहेब आहेत, तुम्ही आहेत, पटतंय ना की महाराष्ट्र सरकार लिहून देत आहे धनगड नाही तर मग धनगर येतं तर यार दुरुस्तीची शिफारस करणे यार नाही टाइम आम्हाला, 70 वर्ष घालवले तर हे आता जे काही इलेक्शन लागेल का त्यात राहू द्या आमची उभी माणसं, होऊ द्या आरक्षित बारामती, होऊ द्या ना. आणि आता ते वापशाचं रान आहे. गणेशराव कसे सांगतो, हिवाळी अधिवेशन 3 डिसेंबरला लागतंय महाराष्ट्रातलं, केंद्रातलंही लागतंय. मग आपल्याला ह्या 3 तारखेपर्यंत हा लढा एवढा तणावपूर्ण करायचा आहे की महाराष्ट्र सरकारने शिफारस पाठवली पाहिजे, आणि ती शिफारस गेली की मग दिल्ली हिवाळी अधिवेशन गाजवू आपण, का नाही गाजवायचं? आणि ह्याच लोकसभेच्या शेवटच्या हिवाळी अधिवेशनात धनगर समाजाची जी अंमलबजावणी आहे ना, तुम्ही जे म्हणला ना एसटी सर्टिफिकेट, ते संसद देऊ शकतं, ह्याच हिवाळी अधिवेशनात भेटलं पाहिजे आपल्याला. पण आपल्याला ही जी 2 महिने, 1 महिना आहे ना, 1.5 महिना, हे डोळ्यात तेल घालून काम करायला लागल तर आणि तर होईल. मग बघा आता कसं लढायचंय. अजून खूप साऱ्या गोष्टी सांगायला मी सांगेल त्या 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 वेळेला. मला चान्स दिला, माझं ऐकून घेतलं. आता मी सगळ्यांना विनंती करतो, जर मी सांगतोय त्याच्यामध्ये काही शंका असतील, म्हणजे इथं वकील साहेब बसल्यात, दादा बसल्यात, सर्वजण बसलायत, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, तुम्ही या संविधानिक ढाच्यामध्ये काम केलेलं आहे की गणेशराव तुम्ही म्हणताय तिथं हा हा प्रॉब्लेम येऊ शकतो, असं काय होऊ शकतं, सजेशन काय द्यायचे असतील तर प्लीज मला द्या, कारण की माझी पुढची वाटचाल चुकाय नको. बरोबर आहे? येळकोट येळकोट. Thank you, मला बोलायचा चान्स दिला, धन्यवाद.